I News.
राज्यात सुरू असलेल्या नगरपरिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर प्रचार सभांचा जोर वाढला असून सत्तेतील मित्रपक्षातील नेते एकमेकांवर रोख साधत सूचक इशारे देत असल्याचे चित्र ठळकपणे दिसत आहे. याच पार्श्वभूमीवर satana नगर परिषदेसाठी आयोजित भाजपा उमेदवारांच्या प्रचार सभेत प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या भाषणातील एका वाक्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. सभेत बोलताना चव्हाण म्हणाले, मी सार्वजनिक बांधकाम मंत्री होतो. मुख्यमंत्र्यांनी 2 मिनिटात मंत्रिपदावरून मला प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी दिली. मुख्यमंत्र्यांनी ठरवलं तेच होतं. त्यांच्या या वक्तव्याचा रोख नेमका कुणाकडे होता हा प्रश्न सभेनंतर शहरातच नव्हे तर संपूर्ण तालुक्यात चर्चेचा विषय ठरला आहे. निवडणुकीच्या वातावरणात सत्तेतील नेतेच एकमेकांना सूचक इशारे देत असल्याचे संकेत या विधानातून अधिक स्पष्ट झाल्याची चर्चा कार्यकर्त्यांत आहे. भाजपाच्या सभेत केलेल्या या इशाऱ्यामुळे स्थानिक राजकारणात नवीन समीकरणांची चाहूल लागली असून सत्तेतील मित्र प्रचारादरम्यान सोडत असलेल्या शब्दांचे बाण कमी करण्यासाठी चव्हाण यांनी हा सूचक इशारा दिला असावा असे मत राजकीय पटलावरून जाणकार व्यक्त करत आहेत.
सुज्ञ नागरिकही इथे आहेत, डॉक्टर भामरे इथेच आहेत, आदरणीय देगावकर पण इथेच आहेत. साहेब, प्रत्येक मंत्री, कोणताही मंत्री असेल, मी मंत्री होतो, मी सार्वजनिक बांधकाम विभागाचा मंत्री होतो. आपण सर्वांनी लक्षात काय घ्या, मला मंत्री करावं की न करावं हा अधिकार कोणाचा आहे? डॉक्टर साहेब, मी चुकत नसेल तर हा पूर्ण अधिकार मुख्यमंत्र्यांचा असतो. बरोबर आहे का? हो ना? अरे हो म्हणायचं तो हो तर म्हणा. हा सर्व अधिकार मुख्यमंत्र्यांचा असतो. हो, त्यांनी ठरवले यावेळेला मला की मला सार्वजनिक बांधकाम विभागाचं मंत्रीपद, मी चांगलं काम करत होतो, मला त्यांनी सांगितलं की नाही, यावेळेला जरा पक्षाचं काम कर. प्रदेश अध्यक्ष केलं. साहेब, 2 मिनिटांमध्ये मला, 2च मिनिटांमध्ये मला लक्षात आलं की मी मंत्री नाही, मी एक भारतीय जनता पार्टीचा छोटा कार्यकर्ता आहे. पत्रकार मित्रांनो, हे फार महत्वाचं आहे. मुख्यमंत्र्यांकडे फार मोठे अधिकार असतात. ते कुणालाही काही पद देऊ शकतात आणि पदावरून बाजूलाही करू शकतात. त्यामुळे केंद्रात नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातलं सरकार आहे आणि राज्यामध्ये आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं सरकार आहे. दोघांनाही पारदर्शकपणे काम करणार आणि जनतेची सेवा करणार अशा प्रत्येक गोष्टी करायच्या आहेत.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून आय न्यूज ॲप डाउनलोड करा.